ओके, तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे आता राजगडावर. कॅमेऱ्याच्या आतमध्ये येऊन बोल, का आलं का?
मित्रांनो, ट्रेक आता सुरू केलेला आहे आपण.
हां हां,
आता बघूया आपण थोड्या वेळाने सांगू Difficulty लेवल.
ओके. हां, आम्ही पण नवीनच आहेत
हा का?
का असे अनुभवी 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 ट्रेकर्स नाहीत ना रायडर नाहीत.
रस्ता दाखवा त्यांना, रस्ता बघू शकता तुम्ही.
मनामध्ये इच्छा असली की माणूस कुठेही जायला तयार असतो. इच्छाच नाही, धाडस पण पाहिजे.
आता या पुढचा रस्ता तुम्ही बघू शकता.
हां, हे बघा, स्वप्नील बोलला आहे, रस्ता तुम्ही बघू शकता तर कसा आहे, खूप खडतर आहे. खडतर म्हणजे एवढा पण खडतर नाही, आपण करू शकतो, पार करू शकतो.
आपण महाराजांचे मावळे आहोत.
मग बरोबर बोललास.
फाईन कमी.
राजगड किल्ला पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्यात वसलेला आहे. समुद्रसपाटीपासून तब्बल 1394 मीटर उंचीवर असलेला हा किल्ला डोंगर रांगांमधून एकदम उठून दिसतो. हा तोच किल्ला आहे जिथून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची राजधानी सुरू केली होती. पूर्वी या किल्ल्याचं नाव होतं मुरुमदेव किल्ला, पण इसवी सन 1647मध्ये महाराजांनी तो जिंकला आणि त्याचं नाव ठेवण्यात आलं राजगड. राजगडावरूनच महाराजांनी अनेक लढायांचे निर्णय घेतले, स्वराज्याची घडी बसवली. म्हणूनच हा किल्ला फक्त ऐतिहासिक नाही तर भावनिकसुद्धा आहे.
फक्त गड नसून वन परिक्षेत्र सुद्धा आहे राजगड. इथे विविध प्रकारचे पक्षी, प्राणी तुम्हाला दिसतात.
गडाच्या पायथ्यापासून जरा दूर आल्यावर तुम्हाला एक बोर्ड दिसेल, जिथे गडावरचे जी 5 प्रमुख ठिकाणे त्यांची माहिती आहे. संजीवनी माची, बालेकिल्ला दरवाजा, पाली दरवाजा, सुवेळा माची आणि पद्मावती तलाव.
पण एक गोष्ट नोटीस केली काय, तरुणाईंचा आहे ना उत्साह जास्त आहे. का आलं का गड किल्ल्यांना भेटी द्यायचा जो उत्साह आहे तो तरुणाईंमध्ये जास्त आहे.
थोडा गेल्याने वर गेल्यावर आपण
ठीक आहे,
आपला उत्साह पाहू शकता आपण.
हो, आपला उत्साह आहे रे, जास्तच आहे आपला पण.
हा उत्साह असाच राहतो की
काय आलं का
कमी होतो.
आम्ही हा बघा अशक्य सुंदर सह्याद्री, हे सुंदर दिसत आहे.
सह्याद्रीचा सिंह गरजतो Maharashtra. सह्याद्रीचे कुशीत असलेला सुंदर असा राजगड.
तर मित्रांनो, राजगडावरून तुम्हाला तोरणा किल्ला आणि इतर आसपासचे दुर्ग देखील दिसतात आणि विशेष म्हणजे राजगडावरून रायगडाचे देखील दर्शन होते. हा किल्ला केवळ रणनीतिकदृष्ट्या नव्हे तर अभिमानाचा प्रतीक म्हणून देखील ओळखला जातो. आज राजगड हा ट्रेकर्स आणि इतिहासप्रेमींसाठी एक स्वर्गच आहे.
आपण येऊ ना तेव्हा आपण कॅम्पिंगसाठीच येऊ, काय वाटतं? ठीक,
त्यासाठी आधीपासून प्लॅनिंग करायला पाहिजे.
बरोबर.
आपण आता शॉर्ट नोटीसवर प्लॅन केला.
आपला प्लॅन कसा चटकमटक होता ना, काल तयार झाला, आज लगे हजीर.
तेच.
बघा मित्रांनो, काय सौंदर्य आहे. ही जी निळी फुलं भरलेली आहेत सह्याद्री पर्वतावर, खूपच सुंदर. म्हणजे पावसानंतर जो ऑक्टोबर महिना चालू होतो ना, त्या ऑक्टोबर महिन्यामध्ये जी ही अशी फुलं, आणि आम्हाला वाटेत सोनकीची फुलं पण लागलेली, पण आता सध्या इकडे सोनकीची फुलं दिसत नाही. ही जी निळ्या कलरची फुलं आहे तीच सध्या दिसत आहे. बघू शकता, खूपच सुंदर आहे, खूपच सुंदर, एक नंबर. आता दिसायला लागले सोनकीची फुलं.
गड चढत असताना वाटेत हे काका दिसले. काकांनी जरा आमची विचारपूस केली आणि नंतर छत्रपती शिवाजी महाराजांवर पाळणा गीत गायला सुरुवात केली.
महाराज कसं होतं?
येस.
पहिल्या दिवशी राजे दरबारी आले वंशाला बाळ शिवाजी, बाळ शिवाजी व पहिल्या अवतरी जुबाळा जुजुऱ्या जू जू. दुसऱ्या दिवशी चाला मंदिरी केली आरास नाना हे परी, नाहू गाली ती दासी सुंदरी जुबाळा जुजुऱ्या जू जू. तिसऱ्या दिवशी वाजीवला घंटा, उठा बायानू शिंटावडा वाटा, आयवणारीचा पदर लुटा जुबाळा जुजुऱ्या जू जू. चौथ्या दिवशी केला शिंगार, आले तानाजी मामा शेलार, असा शिवाजीला शोभे सरदार जुबाळा जुजुऱ्या जू जू. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य जिजाबाई धावून आली, जय प्रतिभा राजाला दिली जुबाळा जुजुऱ्या जू जू. सहाव्या दिवशी लावून लळा, काने कुंडलिक मोत्याच्या माळा, गंध केसरी कंपाळी टिळा जुबाळा जुजुऱ्या जू जू. सातव्या दिवशी सातवी करा, जिजाबाईच्या पोटी झाला हिरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जुबाळा जुजुऱ्या जू जू. आठव्या दिवशी आनंद मोठा, झाले सैनापती तानाजी उठा, हाती तलवार फिरवितो पटा जुबाळा जुजुऱ्या जू जू. नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जैशा गुंपिल्या मोत्यानी तारा, त्याच्या सुरपाचा प्रकाश सारा जुबाळा जुजुऱ्या जू जू. दहाव्या दिवशी करुणी जिन्ना, निळ्या गोडीला रेशमी झुला, फोटो काढावा वरती बैसून जुबाळा जुजुऱ्या जू जू. 11व्या दिवशी 11वा रंग, पाहून सैनापत बाळाला दंग, पाच्या त्यार राजाच्या संग जुबाळा जुजुऱ्या जू जू. 12व्या दिवशी बोलावला माळी, त्याच्या हातानं लावल्या केळी, नाऊ शिवाजी ऐका मंडळी जुबाळा जुजुऱ्या जू.
तर मित्रांनो, कसा वाटला हा महाराजांवरचा पाळणा गीत? खरंच आम्हाला देखील खूप छान वाटलं आणि आम्ही सगळेजण पुन्हा एकदा नव्याने गड चढायला आम्ही सुरुवात केली. मित्रांनो, राजगड हा चार मुख्य भागांमध्ये विभागलेला आहे, ज्यांना आपण माची म्हणतो.
पद्मावती माची ही माची सर्वात प्रसिद्ध आहे. इथे पद्मावती तलाव, मंदिर आणि राहायची जागा आहे. सुजाता माची, इथून आजूबाजूचा परिसर अप्रतिम दिसतो. आणि तिसरी आहे संजीवनी माची, बालेकिल्ल्याच्या उजव्या साईडला आहे आणि बालेकिल्ला हा राजगडचा आत्मा आहे. इथून संपूर्ण परिसरावर लक्ष ठेवता येतं.
हा काय पहिला दरवाजा आहे का?
या या ब्रो, दुसरा तिकडे वर बालेकिल्ला.
अच्छा, मग वरती बालेकिल्ल्यावर पण जाऊ आपण, अर्धा तास लागतो.
त्याला 30 मिनिटं लागतील इथून बालेकिल्ला.
राजगड किल्ल्याला अनेक दरवाजे आहेत. त्यातील एक प्रसिद्ध दरवाजा म्हणजे पाली दरवाजा. हा दरवाजा पुणे जिल्ह्यातील गुंजवणी गावाच्या बाजूने चढाई करताना येतो. किल्ल्याच्या पद्मावती माचीवर पोहोचण्याचा हा मुख्य मार्ग आहे. हा दरवाजा शत्रूंच्या नजरेपासून लपलेल्या वळणावळणाचा आणि सुरक्षित रचना असलेला आहे. याचं बांधकाम इतकं हुशारीने केलं गेलं आहे की थेट आत प्रवेश करणं अवघड आहे. शत्रूने जर किल्ल्यावर चढाई केली तरी तो थेट आत घुसू शकत नव्हता, कारण दरवाजापुढे वाकडे मार्ग, उंच तटबंदी आणि वळणं आहेत. ही रचना म्हणजे त्या काळातील लष्करी बुद्धिमत्तेचं एक उत्तम उदाहरण आहे.
पाली दरवाजाच्या वरची भिंत होती ना, तिथं जायला.
अच्छा अच्छा, ही आहे का?
तिथून बाहेर बघू शकतो आपण.
अच्छा अच्छा, चल ना बघू ना काय कसं आहे. आता एवढ्या वरती आलोय तर बघून घेऊ. तर असं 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 या रस्त्याने, आणि हा आहे पाली दरवाजा खालीच, आणि वरती आहे स्वराज्य पंढरी.
एकच वाक्य बोललाय पण प्रथमेश किती
एकच वाक्य बोललाय पण थेट बोललाय.
नमस्कार. आता उत्साह जरा वाढलेला आहे थोडा, जसं जसं वर येतोय तसं तसं उत्साह वाढत चाललाय.
वाढलाय ना? उत्साह असलाच पाहिजे, उत्साहाची काही कमतरता नसली पाहिजे.
हसताय ना, हसायलाच पाहिजे. प्रथमेश देशमुख.
मुजरा घ्या मस्त. अंधार येतो रे, चष्मा घातला की.
तर पाली दरवाजा पार करून थेट वरती गडावर आल्यावर पद्मावती माचीकडे जाणाऱ्या मार्गाच्या बाजूलाच पद्मावती तलाव देखील आहे आणि हे पद्मावती तलाव गडाचे मुख्य आकर्षण आहे. खूप सुंदर आहे.
होल आहे त्याच्या राईट साईड,
नाही, हा बालेकिल्ला असेल उंचवाला.
हा बाले किल्ला ना,
होल आहे, होल आहे त्याच्या राईटचा ना,
हा होल, हा त्याच्या आधीच.
हा बाले किल्ला आहे आणि ही माची आहे.
पण जाऊ शकतो वर. हे जरा जड आहे,
पुढे त्या होलच्या पुढे पण आहे तिकडे.
हा पुढे आहे रे, पण ती जात नाही.
पुढे नाही जायचं.
तर भरपूर विचार करून आम्ही शेवटी निष्कर्ष काढलेला आहे. आता आपण चाललोय बाले किल्ल्यावर. रस्ता सोडून का चालले तुम्ही?
तू हे दाखव ना.
रस्ता का सोडून चाललेत?
आणि हा संजीवनी माचीकडे जाणार असता आणि आपल्याकडे जायचं आहे, आपल्याला जायचं आहे बालेकिल्ल्याकडे.
चेंज.
यस, हे असं सौंदर्य बघितलं ना माणूस सगळे त्याचे दुःख आहे ना विसरून जातो. काय म्हणजे त्याच्या जीवनात काय चाललंय काहीच नाही, काय लेणं देणं नाही, सगळं विसरून जातो. एवढं भारी आहे.
महिन्यातून एकदा आपण गड सफर केलीच पाहिजे.
मग मुळात लोक देश सोडून बाहेर जातात वेगवेगळी ठिकाणं बघण्यासाठी.
पण आधी महाराष्ट्र तर पहा.
महाराष्ट्र बघा पहिले, कळलं का? आणि महाराष्ट्राच्या बाहेर जायची पण गरज नाही, पहिले महाराष्ट्र बघा. हो, अरे ते व्लॉगर कसे काय व्लॉग करता हे पण हे असा हात ठेवला की माझा हात दुखायला लागला रे, खांदा दुखायला लागला.
मग तो हे कसं करत बीबी के वाईन्स
अरे तू गिंबल घे ना.
हां, अरे काय रावा, गिंबलच मोबाईलच्या
आता लागला ना LGचा IPO, घे घेऊन टाक गिंबल एक.
स्वस्तातला घ्यायला लागेल मला.
अरे घेऊन टाक तू, असं पोट्रॉनिकचं घे.
कुर्ला मार्केटला जाऊन घ्यायला लागेल मला. चोर बाजारात मिळेल ना? चोर बाजारात मिळेल.
तुला भेटला तर मला पण आहे 500 वाला.
हो, इथे माकडांना घाबरताना आमचे मावळे, सो कॉल्ड मावळे आमचे माकडांना घाबरताना. चला, अजून तर वरती खूप उंच आहे.
काय
कसा वाटतोय? हा, खतरों के खिलाडीवाला पॅच वाटतोय ना?
नाही नाही नाही,
रस्ता बिकट होत चाललाय.
हा, नाही वाटत?
खतरों के खिलाडी वाला पॅच तो खालच्या स्टेअरचा पॅच होता.
तोच होता ना?
मुघल हे चढायचे.
काय मुघल नाही रे, मुघल कुठे चढायचे, आपले मावळे चढायचे.
मावळे मावळे
तर हा आहे बालेकिल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार.
आणि इथे समोर आहे ही माची.
थांब आता तेवढं काही येऊन देत वरती ते सावलीत थांब की माहिती.
कसं वाटतं? खूप शेवटी पोचलोच बाले किल्ल्यावर. काय शिवराज,
वरती येऊन जो आनंद वाटतोय ना,
हा काय वाटतं?
आनंद.
आनंद वाटतं. पलीकडे त्या साईडला एक माची आहे. तलाव असला. मध्येच आपण त्या ठिकाणी विश्रांती घेतलेली होती. वरती जाऊ ना, थोडंसंच आहे, वरती जाऊया.
जरा कायच नाही तिकडे सपोर्टला काय कळत नाही.
वरती जाऊया ना.
आता एवढा आला जाऊ.
बालेकिल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार पार करून वरती आल्यावर एक तळ दिसतं, ज्याचं नाव आहे चंद्रकोर. चंद्रकोरासारखा आकार आहे म्हणून या तळ्याचं नाव चंद्रकोर म्हणून दिलेलं आहे.
सदर इथे बघू शकता, इथे सदर होती. आणि आता आहेत आपण बाले किल्ल्याच्या एकदम वरती.
तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकतात महाराजांचा राजवाडा. राजगडावर बांधलेला राजवाडा हा ऐतिहासिक आणि अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. इथून संपूर्ण किल्ला आणि आजूबाजूच्या घाटमाथ्यांचा नजारा दिसतो. राजवाडा हा दगड, लाकूड आणि चुन्याच्या गिलाव्याने बांधलेला होता. आज या ठिकाणी फक्त पायाभूत अवशेष शिल्लक आहेत, पण त्यावरून राजवाड्याचा आकार आणि रचना ओळखता येते.
त्या तिथून आम्ही आलोय इथे बाले किल्ल्यावर. इथेच राहावं वाटतं ना? हां, परत आता खाली उतरावं वाटत नाहीये मला, पण एक दिवस लागणारच.
एका दिवसात तुम्ही हे,
एक दिवस नाही, 2 दिवस लागतील गड फिरायला.
म्हणजे एका दिवसात तुम्ही हे सगळं पूर्ण नाही करू शकत, की तीन ठिकाणं आहेत, संजीवनी माची, एक बालेकिल्ला.
2 दिवस लागतीलच. खूप मोठा आहे. 3 ठिकाण आहेत, 2 माची आहेत आणि एक बालेकिल्ला आहे.
ॲट अ टाइम तुम्ही दोन करू शकता.
एका दिवसात 2 करू शकता, एकदा बालेकिल्ला नाही तर माची.
येस,
2 माची एका दिवसात होऊ शकत नाही, बरोबर?
नाही, कारण की ते असे क्रॉस डिरेक्शन आहे, ऑपोजिट डिरेक्शन.
आणि लोक इकडे कॅम्पिंगला पण येतात, ॲक्च्युली कॅम्पिंग पण करताय.
हां,
म्हणजे कॅम्पिंग, तुम्ही कॅम्पिंग करू शकता इथे वरती आलं तर. आम्ही काय ठरल्याप्रमाणे काय आलो नाही, आम्ही उठलो आणि आलो. काल प्लॅन झाला आमचा आणि आज इकडे आम्ही आलेलो आहे.
फ्रायडेला येऊ शकता. फ्रायडेला येऊन आपण
हां, फ्रायडेला रात्री येऊन तुम्ही करू शकता, 2 दिवसामध्ये तुमचं कव्हरअप होऊन जाईल.
स्टे करू शकता.
येस, नेक्स्ट टाईम आम्ही आमच्या अजून आमचे 4-5 मित्र आहेत त्यांच्यासोबत पण येऊ आणि कॅम्पिंग करायला येऊ.
येस
ठीक आहे, ओके. आता हा असा राजगड आम्ही बघितलेला आहे इकडे, खूप सुंदर आहे. आणि नेक्स्ट टाईम रायगड, काय बोलतोस?
येस, रायगड
हां, रायगड बघायचा आहे. रायगड आम्ही बघितलेला नाही खरं. राजगड आम्हाला बघायचाच होता, खूप पहिल्यापासून सांगत होतो मी.
स्वराज्याची
पहिली राजधानी ना.
राजगड.
येस, चल निघायचं आता.
बालेकिल्ला उतरून खाली आल्यावर चंद्रकोर तळाच्या बाजूलाच ब्रह्मेश्वर मंदिर आहे. हे मंदिर शंकराचं आहे आणि या मंदिराच्या आत छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती देखील बसवलेली आहे.
आपला परतीचा प्रवास सुरू झाला आणि माझ्या फोनची बॅटरी पण ड्रेन होत चालली. गड चढून खाली आलोय आणि आता ताक प्यायचं आहे.
ताक प्यायचंय. ताक हे आहे.
तोपर्यंत आपण इकडे बघू शकता, इथे नकाशा दिलेला आहे पद्मावती माचीकडे इकडे जाण्यासाठी. लेफ्ट साईड पद्मावती माची, राईट साईड सुवेळा माची. सुवेळा आहे ते, सुवेला नाही, सुवेळा माची आहे ते, कळालं का? आणि बालेकिल्ला आपण जाऊन आलोय. पाली दरवाजा खाली आहे, पाली दरवाजा इथून आपल्याला एंट्री मिळते. ठीक आहे.
नाही, ठीक आहे, नको बस. मग कसं वाटलं आता? हा, यांच्या 15 मिनिटं आधी मी लँड झालोय आणि हे येत आहे आरामात. हा,
चांगला होता.
एकदम हटके होता ना? हटके होता असं.
हटके होता ना, वर जाताना हटके होता, खाली येताना काय त्रास नाही झाला एवढा.
मग वर जाता नाही.
म्हणजे एक तास लागला ना आपल्याला.
तुला काय वाटलं प्रथमेश? प्रथमेश AKA Salman भाई. हा,
कसा होता एक्सपिरियन्स?
अरे चांगला होता. अरे चांगलाच बोलतात सगळेजण, जरा काहीतरी दुसरे बोला शब्द.
येताना लवकर आलो, जाताना थोडासा उशीर लागला.
हा, जाताना उशीर लागला, येताना लवकर आलो.
असंच होतं रे, असंच होतं नेहमी.
असंच होतं. हो, आता आपली ब्लॉगची पूर्तता करू.
पूर्तता.